नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शिवाजी महाराजांची वचनपूर्ती, बाजी घोरपडेचा वध. राजे मोगलांच्या प्रदेशात धुमाकूळ घालीत असताना एके दिवशी राजगडाहून तातडीचा खलिता आला. जिजाबाईंनी राजांना पत्र पाठवले होते. सांप्रत पुन्हा दुर्बुद्धी धरून खवास खान विजापूरहून तुमच्यावर रवाना झाला आहे. त्याच्याबरोबर बाजी घोरपडे व खेम सावंत आहेत. तुम्हास श्री सांब व अंबा यश देणारे पूर्ण आहे. बाजी घोरपडे याचा विसर पडू नये. ये समयी त्याचे वेढे द्यावे आणि आमचे मनोधैर्य शेवटास नेणारे तुम्ही सुपुत्र निर्माण आहात म्हणून आज्ञा केली. आदिलशहाने तह मोडून खवास खानाची स्वारी महाराजांवर केली. खवास खानला गाठण्यासाठी दक्षिणाकडे राजे वळाले. राजे वाटेवर असतानाच त्यांना बातमी मिळाली. त्या बातमीने राजे व्यथित झाले. खवास खान बरोबर आदिलशाही सरदार म्हणून खुद्द राजांचे भाऊ एकोजी राजे भोसले येत आहेत. त्या बातमीबरोबर दुसरी महत्वाची बातमी हेरांनी आणली. ती म्हणजे बाजी घोरपड्यांना जरी खवास खानाला मिळण्याचे हुकूम गेले असले तरी बाजी घोरपडे अद्यापि फौजेत सामील झालेला नाहीत. ते मुधोळात विश्रांती घेत आहेत. शिवाजी राजांना शहाजी महाराजांचे बोल आठवले. बाजी घोरपड्यांचे कृत्य त्यांना आठवले. सारा द्वेष उफाळून उठला. राजांना एक खंत होती, ती म्हणजे मराठे मराठ्यांच्याच विरोधात उभे होते. सावंत, घोरपडे आणि त्यांचे बंधू एकोजी राजे. राजांनी उसंत न घेता मुधोळ गाठले. दिवस मावळायला राजे मुधोळाच्या परिसरात पोहोचले. राजांनी आपल्या पथकाला इशारत दिली. गारद झाली आणि राजे सरळ बाजी घोरपड्यांच्या वाड्याशी आले. वाड्यांचा कब्जा मिळाला. माडीवर चढलेल्या सैनिकांनी बाजी घोरपड्यांना अंथरुणाशी खिळवून ठेवले होते. राजे माडीवर गेले. बाजी घोरपडे विस्फारित नेत्रांनी राजांकडे पाहत होता. कोण तुम्ही? ओळखलं नाहीस? मला शिवाजी म्हणतात, फर्जंद शहाजी राजांचा मुलगा. बाजीला मृत्यूची जाणीव झाली. तो उठण्याचा प्रयत्न करीत असतानाच त्याच्या छातीला तलवार भिडली. उसण्या धैर्याने बाजी म्हणाला, झोपलेल्यावर वार करणं शोभत नाही. मला संधी दे, मी सशस्त्र घेऊन येतो. हरामी दगाबाज आता रणनीती सुचू लागली. फर्जंद शहाजी राजांना कैद करताना हे आठवलं नाही? विश्वासघातक्या, जेव्हा महाराज साहेब झोपले होते तेव्हाच त्यांना कैद केलंस ना? त्या धडपडीत आबासाहेब जखमी होऊन बेशुद्ध पडले असता.
त्यांना बेडा चढवणारा तुम्ही वीर आज आम्हाला रणनीती रणनीती सांगता. भीतीने पडलेल्या बाजीकडे त्यांनी तिरस्काराने पाहिले आणि म्हणाले, बाजी खाली आम्ही चौकात वाट पाहतो. तलवार घेऊन सत्वर खाली ये. सारं मुधोळ वेढलं आहे. पळून जाण्याचा प्रयत्न केलास तर जमणार नाही. राजात आणि बाजी घोरपड्यात युद्ध झाले. या युद्धात बाजी घोरपडे मरण पावला. आपल्या वडिलांचा अपमानाचा सूड उगवून राजे माघारी वळले. जिजाबाईंची इच्छा पूर्ण केल्याने राजे बहुत खुशवंत झाले.